नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे एक शर मुरमुऱ्याचा चिवडा. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळवं, हे सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत, एक कांदा कट करून घेतलाय, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे इथे मी धनजिरा पावडर आणि चाट मसाला, काळा काळं मीठ मिक्स करून एक मसाला बनवून घेतलाय. चला तर आता रेसिपीकडे वळूयात. इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता मी इथे तीन ते चार पळ्या तेल टाकून घेणार आहे कढईमध्ये. तीन पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये जिरे चांगले तडतडून घेते. लगेचच कांदा टाकून गोल्डन रंगावरती कांदा परतवून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा गोल्डन रंगावरती भाजलेला आहे. कांदा आपल्याला एकदम कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला चिवडा नरम होणार नाही. हे बघा आता कढीपत्त्याचे पानं एकदम कडकडीत तळून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करून शेंगदाणे देखील कुरकुरीत भाजून घ्यायचे. इथे शेंगदाणे देखील कुरकुरीत भाजून तयार आहेत फोडणीमध्ये. आता इथे डाळवं देखील एकदम कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचं. आता इथे खोबरं देखील गोल्डन रंगावरती परतवून घ्यायचं आहे. आता मी इथे घेतलेले आहेत शरभर इतके मुरमुरे. आता हे इथे आपण सर्व जिन्नस तळून घेतलेले शेंगदाणे वगैरे टाकून घ्यायचे आहेत फोडणीवरती. परत गॅसवरती आता तीच कढई ठेवून घेतलेली आहे आणि परत एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर कडकडीत करून घ्यायची आहे. आता इथे मी ॲड करून घेणार आहे वाटीमध्ये बनवून घेतलेला मसाला, चवीपुरतं मीठ, तर हवं तेवढं लाल तिखट आणि हळद पावडर. चिवडा खाताना आपल्याला ठसका बसू नये म्हणून मी इथे वरून भुरभुरली नाही मसाले चटणी थंड्या फोडणीमध्ये मी थोडीशी परतवून घेतलेली आहे. आता इथे मी ही बनवून घेतलेली फोडणी याच्यावरती वतून घेणार आहे आणि सर्व मुरमुरे असे मिक्स करून घेणार आहे.
इथे बघा, एक शरभर मुरमुरे असे परफेक्ट प्रमाणा प्रमाणामध्ये बनवून चिवडा तयार आहे. दहा माणसांना पुरेल इतपत चिवडा एकदम परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. इथे माझे मुरमुरे एकदम गावरान आणि कुरकुरीत आहेत, त्यामुळे मी याला कढईमध्ये वगैरे परतवून घेतलेलं नाही. हवं असेल तर तुम्ही हे थोडं थोडं करून कढईमध्ये परतवून घेऊ शकता. इथे मला परतवून घेण्याची अजिबात गरज वाटत नाही, त्यामुळे मी असंच मिक्स करून घेणार आहे. इथे बघा, खायला एकदम कुरकुरीत लागतो आहे. अशा प्रकारे इथे गावरान मुरमुऱ्याचा शेरभर चिवडा बनवून तयार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.